पेपरच्या आधी कमी बोला. पेपरला सेंटरला गेले तर बडबड बडबड करू नका. हं? कमी बोलायचं. परीक्षेच्या आधी भांडणं होतात. मला भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज आले की सर बोलले की रूममध्ये भांडणं व्हायलेत, मुलांचे मुलींचे आले, लॅबमध्ये भांडणं आले, एखादी चेअर जरी लॅबमध्ये वाजली तरी भांडणं होतात की कसं काय वाजवलं तू, मग ते टेन्शन असतं आपल्याला. आपल्याला राग येतो का? तर नाही, आपल्याला जे टेन्शन असतं कुठेतरी फ्रस्ट्रेट होतो की त्यांना लगेच बेंच वाजवला, काहीतरी पडली पेन, तरी आपण डिस्ट्रॅक्ट होतो. खुर्ची एका जोरात वडली तरी आवाज होतो ना, आपण चिडतो. तर कमी बोला, शांत राहा, पॉझिटिव्ह राहा. पेपर चांगला जाणार आहे याचा विचार करा. विचार करणं खूप गरजेचं आहे. पॉझिटिव्ह विचार करणं गरजेचं आहे. फक्त विचारानेच काय होतं तर भरपूर गोष्टी होतात विचारांमुळेच. गोल जरी असलं तरी जमतंय, हाताला नाही लागलं तरी ठेवायची सोबत. फक्त स्मार्ट वॉच जमणार नाही, डिजिटल जमणार नाही, नॉर्मल वॉच जमते. पाण्याची बॉटल सोबत ठेवा, पण जास्त पाणी पिऊ नका, सध्या हिवाळा आहे. लिमिटेड प्या असतं तिथं पाणी, पण नसलं तर दोन तास बसायचं आपल्याला. परीक्षेच्या हॉलमध्ये अर्धा तास आधी जावं लागतंय, अडीच तास बसायचंय, त्याच्यामुळे घेऊन जा पाण्याची बॉटल, छोटी घेऊन जा. सध्या कुणाबद्दल काहीच बोलू नका. डिस्कशनमधून टेन्शन येत असेल अवॉइड डिस्कशन. जर टेन्शन येत असेल तर चांगल्या पद्धतीने रिव्हिजन व्हायला ओके, सो त्याचा अभ्यास लय झाला आणि याचा लय झाला, तिथं कॉम्पिटिशनच नाही आहे. पूर्ण महाराष्ट्रासोबत आपलं कॉम्पिटिशन आहे, आपल्या रूमवाल्यासोबत कॉम्पीट करायचं नाही. नमस्कार, आपल्या एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे आणि या परीक्षेला जाता जाता किंवा शेवटच्या दोन तीन दिवसांमध्ये काही चुका आणि परीक्षेला आपण काय घेऊन जायचं आहे सोबत आणि काय अप्रोच असला पाहिजे परीक्षेमध्ये, एकदम डिटेल पद्धतीने आणि एकदम शॉर्टमध्ये बघणार आहोत. एकदम एनर्जेटिक पद्धती पद्धतीचा हा व्हिडिओ असेल, तुमचा कॉन्फिडन्स नक्की वाढणार आहे. आणि परीक्षेला जात असताना काय गोष्टी सोबत न्यायच्या आहेत, सेंटर बरोबर बघायचंय, कधी जायचंय परीक्षेला, पूर्णपणे एक एक गोष्ट आपण बघणार आहोत. चला विषयाला हात घालूयात. पहिला मुद्दा आहे, परीक्षा केंद्रावर जाताना काय सोबत घेऊन जायचं आहे. पहिल्यांदा हॉल तिकीटची प्रिंट करायची आहे. कलर काढायचा आहे का? तर आताच्या याला त्यांनी सांगितलं, एकदा सांगितलं होतं कलर, त्याच्यामुळे ब्लॅक अँड व्हाईट जमतंय, झेरॉक्स जमते म्हणजे प्रिंट जमते, कलर गरज नाही. हॉल तिकीट प्रिंट केलं तर त्याच्यावरच्या सूचना बघायच्या आहेत. परीक्षेची तारीख बघा, तुमचाच फोटो आहे का बघा, तुमची साईन आहे का बघा, आहेच बरोबर, काही प्रॉब्लेम नाहीये. हॉल तिकीट प्रिंट करा. प्रिंट केल्यानंतर त्याच्यावरच्या सर्व सूचना वाचा. हम्म काही जण मित्राचंच प्रिंट करतात, नंतर प्रिंट आल्यावर बघितलं अरे तुझे दोन दोन झेरॉक्स झाले, असं होतं. नीट आपलाच फोटो आहे का बघा, नाव बघा, पूर्ण गोष्टी बघा. घेतलं त्याच्यानंतर ओरिजिनल I D तुम्ही सोबत ठेवायचे आहेत. निदान दोन असतील दोन, एक असेल एक, त्याची झेरॉक्स पण काढायची. ओरिजिनल I डीची हार्ड कॉपी सोबत ठेवायची आहे. आधार कार्ड असेल आधार कार्ड, <clears throat> मतदान कार्ड असेल मतदान card, PAN card, driving licence किंवा अजून जे काही तुमच्याकडे असेल एक्स्ट्रा सोबत ठेवा. असू द्या सोबत, काही प्रॉब्लेम नाही. ओके, चला ह्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर अजून काय पाहिजे? त्याच्यानंतर चौथी गोष्ट आहे, ओरिजिनल सांगितलंय त्याची झेरॉक्स पण पाहिजे. दोन लागतील, सकाळी एक जी एसला एक झेरॉक्स लागेल तुमच्या I D प्रूफची. जे I D proof सोबत ठेवणार आहात, समजा तुम्ही आता ड्रायव्हिंग लायसन्स सोबत ठेवले त्याची झेरॉक्स घ्या, आधार कार्ड घ्यायले त्याची सोबत घ्या. आता घेतलंय पॅन कार्ड सोबत आधारची झेरॉक्स, मग अवघड होऊ शकतो कार्यक्रम, नीट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर काय, हे बघा Aadhaar card, PAN card, voter I D, driving licence याच्यापैकी एक पाहिजे, सगळंच नाही पाहिजे. ती गोष्ट लक्षात ठेवा. चला चार गोष्टी पाहिजे सोबत, क्लिअर.
दोन पाहिजेत बरं, झेरॉक्स दोन पाहिजे, दोन झेरॉक्स लागतील, सकाळी एक दुपारी एक, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे <clears throat> हा पेन पाहिजे सोबत, कुठली ही रेनॉल्डची लिक्विड फ्लो घ्या किंवा ही घ्या रोरिटो घ्या, फंटा हे ब्लॅक बॉल पेन, कुठली रे ब्लॅक, काळी पाहिजे काळी. एकदा क्लिअर दिसते का चेक करतो एकदा, ब्लॅक बॉल पेन पाहिजे, एकदम क्लिअर दिसते, काही वाद नाही त्याच्यामध्ये. ह्या दोन पेन सोबत ठेवा, कुठली घ्या, ही एक ही घ्या पंधरा रुपयाला असते किंवा ही पंधरा रुपयाला, आणि ह्या तीन वाल्या एखाद्या दोन सोबत ठेवा. एक्स्ट्रा पेन असाव्यात, काळीच पेन पाहिजे, निळी पेन जमणार नाही. हॉल तिकीटवरचे इन्स्ट्रक्शन वाचा. ही घ्या किंवा ही घ्या आणि ही एखादी दोन ठेवा. हौशे हौशे नऊशे असतात, पेन नाही द्या पेन, मग पंधरा रुपयाची द्यायची का त्याला, त्याला तीन रुपयाची द्या आणि पैसे घ्या त्याच्याकडून, फोन पे करून घ्या त्याच्याकडून, सोडू नका त्याला. वॉच, डिजिटल वॉच, आता माझ्याकडे आहे ती ही आहे नॉर्मल वॉच आहे अशी, ही जमते, डिजिटल वॉच जमत नाही. घरीच ठेवून जा, नाही तर तिथं मग बाहेर ठेवाल वर्गाच्या, कोणतरी घेऊन जाईल, मग उलट्या हाताने बोंबलाल की गेली माझी वॉच. त्याच्यामुळे घरीच ठेवा. डिजिटल असेल तर साधी आहे, घेऊन जा, काही प्रॉब्लेम नाही. राज्यसेवेला दोन तास असतात, वेळेचा काही इश्यू नाही, पण घेऊन जा. नसेल तुमच्या वडिलांची न्या, कुणाची सोबत न्या, साधी साधी अशी छोटी ही अशी कुणाची घेऊन जा, काही हरकत नाही. हे नुसतं गोल जरी असलं तरी जमतंय, हाताला नाही लागलं तरी ठेवायची सोबत. फक्त स्मार्ट वॉच जमणार नाही, डिजिटल जमणार नाही, नॉर्मल वॉच जमते. पाण्याची बॉटल सोबत ठेवा, पण जास्त पाणी पिऊ नका, सध्या हिवाळा आहे. लिमिटेड प्या असतं तिथं पाणी, पण नसलं तर दोन तास बसायचं आहे आपल्याला. परीक्षेच्या हॉलमध्ये अर्धा तास आधी जावं लागतंय, अडीच तास बसायचंय, त्याच्यामुळे घेऊन जा पाण्याची बॉटल, छोटी घेऊन जा. मोबाईलसाठी बॅग, जर मोबाईल नेत असाल तर, आणि कोणाच्या मोबाईल बॅगमध्ये ठेवायला दुसऱ्याच्या, ते बघा, नाही तर ते बॅग घेऊन गेलं आणि हे बोंबलत बसलं तिथं, असे घडतात भरपूर गोष्टी. मग विद्यार्थी म्हणतात की सर ते मोबाईलच घेऊन गेले यार, ते कोणा कोणा होतं का, त्याचा नंबर आहे का? मग मोबाईल न्यायचाच नाही, नेला तर मग आपली आपली बॅग घेऊन जायची आणि आपल्या रिस्कवरती ठेवायचं. तिथं कॅमेरे नसतील तर पंधरा वीस हजाराचा तीस हजाराचा मोबाईल केला. जय महाराष्ट्र. सांगितलं घड्याळाबद्दल ऑलरेडी बोललोय. त्याच्यानंतर काय, <clears throat> नाश्ता करून जा, पण नॉर्मल करून जा किंवा जेवण करा, जे हरकत ते, एकदम दवा हाणू नका, नाही तर दोन तास पेपर आहे, झोपी जाल. त्या पद्धतीनं समजून घ्या. त्याच्यानंतर <laughs> हे सांगायला नाही पाहिजे, पण पोट साफ काही जणांना कसं असतं की सकाळी दहा ते बारा पेपर आहे, त्या टायमात नेमकं येतंय, तर ते पण नीट करा. शेवटचे तीन चार दिवस राहिले, एक नीट सवय, पाणीपुरी वगैरे मुली मुलं खाऊ नका, बाहेरचं कमी खा, म्हणजे जे काही असेल ते परीक्षा झाल्यानंतर दणक्यात खा, काय काय प्रॉब्लेम नाही आहे. पोट साफ असणं गरजेचं आहे, कमी खा, लिमिटेड खा, नाही तर परीक्षेत झोपाल की दबा के लय भारी भाजी होती आज, लय नाश्ता होता, स्वस्तात होता, खाल्ला, झोप आली, असं होता कामा नये. असं झालेलं आहे भरपूर विद्यार्थ्यांसोबत, त्याच्यामुळे मी सांगतोय. परीक्षा केंद्रावर कसं जायचंय, तर ते आधीच प्लॅन करा त्याचा की कुठं सेंटर आहे, बरोबर तेच आहे का, वाटलं तर बघून या जवळ असेल तर. आता सध्याच्या परिस्थितीला एक डिसेंबरला जी परीक्षा होणार आहे, जी कृषीचे विद्यार्थी आहेत ज्यांनी फक्त कृषीचा फॉर्म नव्याने भरलाय त्यांना विभागीय लेवलला परीक्षेला दिलेला आहे, म्हणजे सेंटर दिलेलं आहे, त्यांच्या जिल्हा लेवलला नाही आहे त्या त्या जिल्ह्याच्या. तर त्यांनी काय करायचं आहे, एक तर आदल्या दिवशी जा किंवा सकाळी तुम्हाला जर होत असेल, कन्फर्म ट्रेन असेल, जर जाणं होत असेल तर त्या पद्धतीनं जा सकाळी, किंवा मी म्हणतो आदल्या दिवशी गेलं तरी सफिशियंट आहे, जे तुमच्या पद्धतीनं करा. सेंटर बघून घ्या रे भाऊ, बरेच जण जातात सकाळी, मग हे कळतं की हे सेंटर नाहीच आहे, ते वेगळं आहे. विचारा ना, आपल्याला तोंड दिलेलं आहे, चार पाच जणांना विचारा, काही हरकत नाही. वाटलंच तर जाऊन या तिथून, जवळ असेल तर. त्या शहरात तुम्ही राहतायत, सहज दुपारी वगैरे चक्कर मारा की हेच आहे का, चार पाच जणांना विचारा, एक दोघांना नका विचारू. असं भरपूर जणांसोबत झालेलं आहे की ते गेले सकाळी, हे ही शाळा नाही रे, जाय तिकडे, ती असती पाच दहा किलोमीटर लांब, असं होतं. आणि तेव्हा आपल्याजवळ मग काही नसते, मोबाईल पण नेत नाहीत कधी कधी, आपण सगळा कार्यक्रम उडतो. त्याच्यामुळे नीट लक्ष द्या. आपली परीक्षा आयुष्यभर वर्षभर आपण अभ्यास करतोय, आयुष्याचा कार्यक्रम होऊ नये या छोट्या चुकामुळे. आदल्या दिवशी वाटलं तर जाऊन या, कन्फर्म करा, दोन चार जणांना विचारा, दोन तीन दिवस आधी, एक दिवस आधी जाऊन या, तिथं काही प्रॉब्लेम नाही, थोडेसे जातील पैसे, हरकत नाही. आणि कसं जाणार आहात, गाडीवर जाणार आहात का ॲटोने जाणार आहात, ॲटो भेटतो का, कसं सगळं विचारून घ्या, अन्यथा अवघड होतो कार्यक्रम. त्या दिवशी मग पॅनिकनेस होतोय, त्या दिवशी शांत राहणं गरजेचं असतं. ऐन वेळा मग ॲटो भेटत नाही, बस भेटत नाही, मग अवघड होतो कार्यक्रम. चला पुढे पुढे काय, पेपरच्या आधी कमी बोला. पेपरला सेंटरला गेले तर बडबड बडबड करू नका, कमी बोलायचं. परीक्षेच्या आधी भांडणं होतात, मला भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज आले की सर बोलले की रूममध्ये भांडणं व्हायलेत, मुलांचे मुलींचे आले, लॅबमध्ये भांडणं व्हायले, एखादी चेअर जरी लॅबमध्ये वाजली तरी भांडणं होतात की हे कसं काय वाजवायला तू, मग ते टेन्शन असतं आपल्याला, आपल्याला राग येतो का तर नाही, आपल्याला जे टेन्शन असतं मग कुठेतरी फ्रस्ट्रेट होतो की त्यानं लगेच बेंच वाजवला, काहीतरी वडली पेन, तरी आपण डिस्ट्रॅक्ट होतो, खुर्ची एका जोरात वडली तरी आवाज होतो ना, आपण चिडतो. तर कमी बोला, शांत राहा, पॉझिटिव्ह राहा, पेपर चांगला जाणार आहे याचा विचार करा. विचार करणं खूप गर गरजेचं आहे, पॉझिटिव्ह विचार करणं गरजेचं आहे. फक्त विचारानेच काय होतं तर भरपूर गोष्टी होतात विचारांमुळेच. जास्त चर्चा करू नका, भांडण तर करूच नका, चर्चा पण करू नका की अरे काय होईल, कसं होईल, तुझा अभ्यास झालाय का, अरे माझं इकॉनॉमिक्स वाचायचं राहिलंय, काहीच घेणं देणं नाही. पेपर झाल्यानंतर बोला. सध्या कुणाबद्दल काहीच बोलू नका. डिस्कशनमधून टेन्शन येत असेल अवॉइड डिस्कशन. जर टेन्शन येत असेल तर चांगल्या पद्धतीने रिव्हिजन व्हायलंय, ओके, सो त्याचा अभ्यास लय झालाय आणि याचा लय झालाय, तिथं कॉम्पिटिशनच नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रासोबत आपलं कॉम्पिटिशन आहे, आपल्या रूमवाल्यासोबत कॉम्पीट करायचं नाही, ते कधीच लागत नसतात, त्याच्यामुळे ती गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर परीक्षा हॉल, आता ही परीक्षा हॉल आहे, हे एक पोरग, हे एक पोरग, इकडे मुलगी आहे, त्याच्या पाठीमागं मुलगी आहे, ही याची मैत्रिणीच निघाली समजा, किती म्हणाले दाखव रे, मला याचं उत्तर सांगतो का तू, त्याचं उत्तर सांगतो का, असं ते सुरू आहे. आणि हे मग सांगायले असं होता कामा नये, तिथं सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. मागे मेन्सच्या एक्झामला असेच विद्यार्थी आयोगाचं ट्विट केलं तर वाटतं की ट्विट केलं विद्यार्थ्यांनी की असं असं ह्या या हॉलमध्ये चार पाच जण चिटिंग करून बघत होते, मग आला आयोगाचा आणि त्यांचा कार्यक्रम झाला, असा मी वाचलेला आहे. त्याच्यामुळं कुणी नखरे करायचे नाही की माझ्या ओळखीचं आहे वगैरे. तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे तिथं जे पर्यवेक्षक आहेत त्यांना बोला, तुम्हाला जे काही प्रॉब्लेम असेल. पेपर हातात आल्यानंतर कुणालाही बोलायचं नाही. हा, पेपरच्या आधी बसलात, अजून काहीच दिलं नाही, थोडंसं बोलू शकता, काय काही प्रॉब्लेम नाही. अजून फक्त ती answer sheet O M R शीटच दिली आहे, ती तुम्हाला भरायची कळत नाही, मित्राला विचारू शकता, काय हरकत नाही एखाद्या वेळेस, किंवा त्या पर्यवेक्षकालाच विचारा सहसा, कमीच बोला तिथे गेल्यानंतर. पण एकदा पेपर हातात आलाय तर मग बोलायचं नाही. पर्यवेक्षकाला हातवरी करा, ते मग सांगतात तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काहीही प्रॉब्लेम असेल त्यांना सांगा. पण उगीच बघतोच रे मग काय आहेतच कॅमेरे, हे कोण चेक करायले रे, असले धंदे करू नका. हे भरपूर विद्यार्थी करतात, त्याच्यामुळे मग नंतर अवघड होतं बरं. झालेलं आहे एका मेन्सच्या परीक्षेला झालेलं आहे, मग त्यांचा काय कार्यक्रम झाला असेल हे सांगायची गरज मला तरी नाही, म्हणजे त्यांनी बघून लिहिलं एकमेकांचं. अशी तक्रार विद्यार्थ्यांनीच केली होती. डायरेक्ट हॉल नंबर ट्विट करायचा आयोगाला, कार्यक्रम तुमचा. त्याच्यामुळे मी आताच सावध करतोय तुम्हाला, ते कोणी सांगत नाही, मी तुम्हाला सांगतोय काळजीपोटी. तुमच्या मैत्र मैत्रीण आले असतील, बोलूच ना, कुणी नाही, वर्गाच्या बाहेर जाऊ मस्त आपण पार्टी करू, काही प्रॉब्लेम नाही, नंतर भेटू. सध्या बोलायचं नाही, उत्तर बघायचं नाही, दाखवायचं पण नाही, काय होत नसतं. ती गोष्ट लक्षात ठेवा. चला पुढे, O M R answer sheet भरायची आहे बघा, कसं भरायची, काय पर्यवेक्षक आहेत ते सांगतात सगळं, काही प्रॉब्लेम नाही. नीट भरा, गर गडबड करू नका. एखादी गोष्ट कळत नाहीये, जिथं परीक्षेचं नाव असतंय वरी की तिथं त्याचंच नाव टाकतंय, बाबा तिथं नसतंय, परीक्षेचं नाव टाकतात तिथं. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर काय, लाजू नका. पर्यवेक्षकाला विचारायला काय लाजता तुम्ही, लाजायचं नाही. आपले काही तिथं सोयरीक लावायची नाहीये, आपण परीक्षा द्यायला चाललो, ती फक्त पूर्वच आहे, अजून मेन्सचे द्यायचे तीन पेपर दोन पेपर जे असतील ते, अजून इंटरव्ह्यू द्यायचा आहे, भरपूर गोष्टी करायच्या, त्याच्यामुळे लाजायचं नाही. चला चौदा चौदा गोष्टी झाल्या. पंधरा म्हणजे परीक्षेचा वेळच काही जण बघत नाहीत. कंबाईनची परीक्षा अकरा वाजता असती, म्हणजे अकरालाच पेपर आहे. अरे बाबा राज्यसेवा आहे ही, दुपारून पण पेपर असतंय. सकाळी उपकेंद्रावर साडेआठच्या आसपास जा, लवकर जा, उशीर झाला आणि मला येऊ दिलं नाही, मग मी काय करू, मग मी हेच करतो आणि तेच करतो. आधी जाय ना बापा, थोडं जाय ना, एक दोन तास मला ऑटोच भेटला नाही, तिथं बसच हे होतं. आयोगाने स्पष्टपणे सांगितलंय, आंदोलन असेल किंवा कुठल्याही गोष्टी असेल आम्ही त्याला जबाबदार नाही. विद्यार्थ्याने वेळेच्या आधी सेंटरवरती पोहोचणं गरजेचं आहे, स्पष्ट सूचना आहेत आयोगाच्या. त्याच्यामुळे तुमचं काम आहे की तिथे लवकर एखादा दीड तास आधी जाणं, पोहोचणं पोहोचणं गरजेचं आहे. मग झालंच नाही, मग गाडीच पंक्चर झालं तीन, अमुक झालं, काहीही उपयोग नाही त्या गोष्टीचा. हम्म त्याच्यामुळं नंतर ओरडण्यापेक्षा आधी जाऊन बसा तिथं अर्धा तास एक तास, काही हरकत नाही. साडेआठ वाजता उपकेंद्रावरती पोहोचा, नऊला पोहोचा, काही हरकत नाही. शेवटचा म्हणजे काय, हॉलमध्ये न येऊ द्यायचा काय, त्याच्यानंतर काय परीक्षा कक्षातील शेवटच्या प्रवेशाची साडेनऊ नंतर तुम्हाला येऊ देणारच नाही ते. हम्म त्याच्यामुळे साडेनऊच्या आधी तर जाणं गरजेचं आहे, तिथं नऊच्या आधीच पोहोचा, साडेआठच्या नंतर नऊ, साडेआठ ते नऊ मध्ये सेंटरवरती पोहोचा, हॉलमध्ये तुम्हाला साडेनऊ पर्यंत यायचं आहे असं त्यांनी सांगितलंय. त्याच्यानंतर दहा ते बारा पेपर आहे, हम्म दोन तास पेपर आहे. हम्म बरेच जण म्हणतात की सर आधी सोडतील का, मला झाला मग जाऊ दे मला बाहेर, माझा एका तासात झाला नाही, पूर्ण पेपर होईपर्यंत जाता येत नाही. बाकी हे सगळं नंतर तिथं भरता येतं, काही प्रॉब्लेम नाही. दुपारचा पेपर कधीचा आहे, दुपारचा पेपर आहे, दीड वाजता तुम्ही त्या सेंटरवरती पाहिजे. अडीचच्या नंतर तुम्हाला हॉलमध्ये येऊ दिलं जाणार नाही. मग मला उशीर झालता आणि मी दुपारी गेलो झोपलोच. दुपारी बरेच जण झोपतील रूमवर जाऊन, जवळ रूम असेल तर. नका जाऊ नका रूमवर, रूमवर जावा, फ्रेश व्हा, लगेच वापस या. झोपतील, चला पंधरा मिनिटाचा नॅप घेतो, मग रूमवरती झोपाल, फेल व्हाल. जर तुम्हाला पहिल्या पेपरमध्ये दीडशे जरी पडले आणि दुसऱ्या पेपरला जर तुम्ही अबसेंट राहिले, गेलेच नाही, फेल, तुमचा पहिला पेपर चेक होणार नाही. सीसॅट क्वालिफाय आहे, जर क्वालिफाय झालो तरच हा पेपर चेक होणार आहे. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांना कळालं असेल. जवळपास चौदा गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याच्यानंतर काय, एकच सेकंड फक्त, ओके. हा, त्याच्यानंतर काय की विनाकारण म्हणजे प्रॉपर झोप घ्या. विनाकारण उगीच की बुवा रिव्हिजन करायचं आहे, अमुक अमुक गोष्टी करायच्या आहेत, एकदा क्लिअर दिसते का चेक करतो, तर त्याच्या नादी लागू नका. ओके, समजलंय का? प्रॉपर सात ते आठ तास झोप घेणं गरजेचं आहे. सात ते आठ तास झोप घ्या, जास्त पण झोपू नका, दहा बारा तास, पण जागरण करणं टाळा. त्याच्यानंतर ओव्हर थिंकिंग स्टॉप करा. म्हणजे काय, मग मागच्या वेळेस मी पेपर दिला तर रे, मग मला अवघड झालं, मला मार्कच कमी होते, हे शेवटचा अटेम्प्ट आहे, एम सी क्यू आहे, राज्यसेवा एम सी क्यू आहे, बाकी टेक्निकल जे आहे ते रिटर्न आहे, मग अवघडच होईल, मी नाही लागलो तर मग तिचं लग्न व्हायलंय, अमुक व्हायलंय, काही घेणं नाही, काहीही उपयोग नाही त्या गोष्टीचा. स्पर्धा परीक्षेमध्ये की एम पी एस सीला तुम्ही O M R answer sheet त्याच्यावरती गोल करणं गरजेचं आहे. जे आयोगाला उत्तर पाहिजे ते, जेवढा कट ऑफ लागतो तेवढे मार्क गरजे गरजेचे आहेत बस. बाकी तुम्ही गरीब आहात, श्रीमंत आहात, तुमच्याकडे किती पैसा आहे, तुम्हाला लागायचं आहे, तुम्हाला नाही लागायचं आहे, काहीही घेणं देणं नाही. त्याच्यामुळे या गोष्टी व्यर्थ आहेत आयोगाच्या सिस्टीमसाठी. की तुम्ही किती गरीब आहात, किती श्रीमंत आहात, त्यांना काही घेणं देणं नाही. हे हे क्वालिफिकेशन, एवढा एवढा कट ऑफ, एवढे एवढे मेन्समध्ये मार्क लागतील, एवढे इंटरव्ह्यूला, एवढा एवढा फायनल कट ऑफ, तुमची कॅटेगरी, मार्क संपला विषय. तुम्ही कुठल्या कास्टच्या आहात, काहीही आयोगाला काहीही घेणं देणं नाही. त्याच्यामुळे उगीच ओव्हर थिंकिंग करू नका की मग मला लागायचं आहे, सहानुभूती घेण्याचा प्रयत्न करू नका. उगीच मित्राला सांगायला आहे, ते म्हणाले हो रे तू लागायलाच पाहिजे, गरज आहे तुला, काही उपयोग नाही, काहीही उपयोग नाही. प्रॅक्टिकली बोलतोय मी. हम्म जाणीव असावी, गरिबीची असेल, श्रीमंतीची असेल, सगळ्या गोष्टी जाणीव असावी, पण उगीच त्याचा भांडवल करता कामा नये निदान आत्ताच्या परिस्थितीमध्ये. हम्म स्पष्ट बोलतोय मी थोडंसं, कारण हे गरजेचं आहे. हे प्रॅक्टिकल वागल्याशिवाय हे इतका कॉन्फिडन्स येत नाही. नाही तर उगीच तुम्हाला सहानुभूती द्यायला हो रे तुम्ही लागायलाच पाहिजे, मग लागणं गरजेचंच आहे, आपली गरीब परिस्थिती मोठी, असे मोटिवेशन मी देत नाही. प्रॅक्टिकल राहणं गरजेचं आहे. प्रॅक्टिकल राहणं अवघड आहे असं काही जण म्हणतील, तर राहण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. प्रयत्न केल्यानंतर कुठलीही गोष्ट अवघड नाही. समजलंय? पास्टबद्दल उगीच विचार करू नका, पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न करा, प्रयत्न करा, टप्प्याटप्प्याने पॉझिटिव्हिटी वाढत जाते, काही प्रॉब्लेम नाही. मन शांत ठेवा. उगीच मला आठवतंयच का, मी वाचलंच नाही, मग हेच राहिलंय, मग मग प्राचीन भारत भारतामधलं हे वाचायचं राहिलंय, काहीही घेणं देणं नाही. जेवढा वेळ आहे आता दोन तीन दिवस जे असतील तेवढा वेळ मी वाचणार आहे. बाकी मला काही तिथं शंभरपैकी शंभर प्रश्न बरोबर येणार नाहीत किंवा सर्वच प्रश्न बरोबर असतात का सर्वांनाच माहीत नसतात.
जवळपास चाळीस पन्नास प्रश्न, तीस चाळीस प्रश्न हे शंभर टक्के माहीत असतात. इतर सर्व प्रश्न हे लॉजिकवरती आणि केलेल्या अभ्यासाचा वापर करूनच सोडवायचे असतात. त्याच्यामुळं मला काही तिथं लिहायचं नाही, तिथं ऑप्शन आहे, मी इलिमिनेशन ते मेथड वापरणार आहे, मी लॉजिकवरती केलेल्या अभ्यासाचा वापर करून एम सी क्यू सोडवणार आहे हे स्वतःला सांगा. हे सांगितलं की बरोबर कॉन्फिडन्स बिल्ड होतो आणि प्रेशर असतं ते डाऊन होतो आणि आपला परफॉर्मन्स वाढतो. क्लिअर. त्याच्यानंतर काय की तिथं मॅगझिन दिसली, केंद्रावर गेलो, अर ही मॅगझिन मी वाचलीच नाही, अर हे इयर बुक तर वेगळं दिसायले, हे वेगळं दिसायले, अरे हिनं तर दोन वर्षाचं करंट अफेअर्स केलंय, काहीही बघायचंच नाही, आंधळं व्हायचं तिथं. कोणी मित्र भेटला, भाऊ पाच मिनिटं बोला त्याला, नंतर बोलू आपण, निवांत बोलू. बोलू नका, कमी बोलणं गरजेचं आहे. ती कसं कम्प्युटर उघडतो, लॅपटॉप उघडतो, ही फाईल उघड, आपल्याला समजा एखादा प्रोजेक्ट करायचा आहे आणि ही फाईल उघड, ही तशीच ठेवली, ही मिनिमाइज केली, ही उघडली, अशा दहा पंधरा फाईल उघडल्या आणि मग आपण एखादा प्रोजेक्ट त्याच्यावरती करायला गेलो तर कम्प्युटर हँग होईल का नाही? होईल का नाही? होणारच आहे. तुमच्या डोक्याचं कशाला फाईल उघडायले की याला बोल त्याला बोल, हे इकॉनॉमिक्स हे घे, याचा विचार कर, त्याचा विचार कर. आपल्याला जायचं ना परीक्षेला, आता मिनिमम किती वेळ आहे हा, प्रॅक्टिकली पुढचे बारा तास आहेत, आठ तास आहेत, चार तास आहेत, प्रॅक्टिकली किती वाचणं होतं रे, हा एवढे, हे चार पेज संपला विषय, चला संपला, खतम. प्रॅक्टिकली राहा, नाहीतर उगीच मग फाईल उघडत बसू नका, नाहीतर आपलं कम्प्युटर हँग होईल. टेस्ट सिरीज बाबत पण मी लई टेस्ट सिरीज सोडवल्यात, मग मला मार्क लई आलेत, मग तर आता काही जणांचं ते टेन्शन, काही जणांनी सोडवल्याच नाही त्यांना ते टेन्शन, काहीच टेन्शन घेऊ नका. सोडवल्यात ना ठीक आहे, नाही सोडवल्यात ना अजून ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मार्क कमी आलेत हरकत नाही, टेस्ट सिरीज असतात त्याच्या येत राहतात, लय आलेत टेस्ट सिरीजमध्ये येत राहतात, असं विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह विचारच करू नका. ती गोष्ट महत्वाची आहे. त्याच्यानंतर काय, टेस्ट सिरीजबद्दल बोललोय मी, ते पण बोललोय. मला जास्त कोण काही काही जण आहेत, आता एक दोघांचे मला मेसेज आलते, सर मला टेन्शनच येत नाहीये, मग मी मग काय करायला पाहिजे? मी काहीच करू नको, काही प्रॉब्लेम नाही, सगळं ओके आहे. टेन्शन येत नाही ना, काहीच प्रॉब्लेम नाही, अभ्यास होत आहे ना तुमचा, बस संपला विषय. बाकी टेन्शन येणं आणि न येणं त्याचा काही घेणं नाही. येता येत ना तुम्हाला टेन्शन, चांगली गोष्ट आहे, येत नाही ना तरी चांगली गोष्ट आहे, कारण अभ्यास व्हायला ना तुमचा, हा तुमचा अभ्यासच होत नाही, तुम्हाला लई टेन्शन आले मग वेस्ट ऑफ टाइम. तुम्हाला टेन्शन येत नाही ना, अभ्यास पण होत नाही, वेस्ट ऑफ टाइम. ती गोष्ट समजून घ्या. त्याच्यानंतर काय, रात्री जागू नका, आता नीट आठ तास झोप घ्या, जागरण करू नका. सकाळी लवकर उठतात काही जण, तीन चारलाच की नाही आता परीक्षा आहे, दोनलाच उठतो, झोपलंच यार नऊ वाजता किंवा दहा वाजता, दोन तास झोप घ्यायले, तीन तास झोप घ्यायलेत आणि जागरण करायलेत आणि मग म्हणाले आठवण झाले. मला असेच एका विद्यार्थिनीचा मेसेज होता की सर मला वाचले लक्षातच राहत नाही, म्हणजे किती तास झोप आहे, म्हणजे चार तास, म्हणजे किती दिवस झाला, महिना झाला, चार तास चार तास झोप आहे, कसं लक्षात राहील, हे हँग झालं ना. झोप घ्या, आठ तास झोप घ्या परीक्षेच्या आधी, काही होत नाही. जरा चार चार तास कमी जरी अभ्यास केला तरी हरकत नाही, सात आठ तास जरी अभ्यास केला तरी सफिशियंट आहे शेवटच्या काही दिवसांमध्ये, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यानंतर काय, सकाळी पण लवकर उठू नका, एकदम एक्स्ट्रीम हे करू नका की आयुष्यात कधी उठलाच नाही ह्या चार वाजता ना, आता चार वाजता उठलाय, डोकं हँग होईल. चला पुढे, ओके, चला, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा. अगदी दोन मिनिटांमध्ये आपण थांबूयात. ओके, एकच सेकंड फक्त. ओके, सतरा मिनिटं झालेत, हरकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही हे करणे गरजेचं आहे. दोन हजार तेवीसचा वेळ असेल तुमच्याकडे तर दोन हजार तेवीसचा ज्यांनी दिला असेल मागचा पेपर तो प्रिंट करा. ज्यांनी नसेल दिला, ज्यांनी दिला असेल तर त्यांनी सोडवा, ज्यांनी दिला नसेल त्यांनी प्रिंट करून तो उत्तर टिक करा आणि तो वाचून घ्या. आणि सीसॅटचे नक्की शेवटचे दोन हजार तेवीसचे पाच प्रश्न सॉरी पाच उतारे सोडवणं गरजेचं आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. शेवटचा जो आता दोन हजार तेवीसचाच आहे सध्या, त्याचे पाच उतारे सोडवा आणि त्याच्यातले डिसिजन मेकिंग आणि आपल्या याच्यात सीसॅटचे स्ट्रॅटर्जीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की बघा. सीसॅट क्वालिफाय आहे, सो क्वालिफाय होणं गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी इथे ज्या सांगितलेल्या आहेत त्या पूर्ण जवळपास पंधरा सतरा वीस गोष्टी आहेत, त्या गोष्टी सोबत ठेवा. काही गोष्टी अजून राहिल्या असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा की ही सोबत विद्यार्थ्यांनी न्यावी. काही अजून माझ्याकडे लक्षात राहिलं तर खाली कमेंट सेक्शनमध्ये मी पिन करेल कमेंट, काही प्रॉब्लेम नाही. अजूनही तुम्हाला वाटत असेल की सर ही गोष्टी सांगायची राहिली आहे, ही विद्यार्थ्यांनी सोबत न्यायला पाहिजे, तुम्ही देखील कमेंट करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अजून एखादा व्हिडिओ टाकायचा असेल तर नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये विषय कमेंट करा की या या विषयावरती व्हिडिओ बनवा, नक्कीच बनवेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण सर्व या गोष्टी मी ज्या सांगितलेल्या आहेत त्या सोबत ठेवा आणि परीक्षेला तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पेपर चांगला जाणारच आहे असा एक दृढ निश्चय करूनच पेपरला जा, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. भेटूयात नंतर अशा जबरदस्त लेक्चर्स पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.